थोडं गाता यायला लागलं माणूस आकाडला, थोडं कीर्तन बरं करता यायला लागलं त्यानं कुटाणा केलाच. परमार्थामध्ये तुमचा एक अभंग कमी पाठ असला तरी चालेल, पण आचरणाची पकड ढिल्ली होता कामा नये.
वा, जय हो.
हा, परमार्थ जाऊ दे, तुमचा अख्खा गाथा पाठ नसला तरी कोण खात नाही तुम्हाला. गाथा पाठ करून काय करता तुम्ही? तुमचा गाथा पाठ नसला तरी चालेल, पण आचरणाची बैठक जर ढिल्ली झाली ना तर अख्खा परमार्थ फेल. तुमचं काय मत आहे? हा, एक वेळेस गाथा पाठ नसला तरी मी म्हणतो हरिपाठ पाठ नसू दे, नीट वाग तूच देव आहे. हरिपाठ पाठ नसला तरी चालेल चालेल, पण परमार्थामध्ये मेन गोष्ट कशी आहे पहा. एक अध्याय नंबर पंधरा ओवी नंबर पस्तीस, अध्याय नंबर पंधरा ओवी नंबर पस्तीस, विरक्ती वाचूनी ज्ञानाशी तगणेच नाही. ज्ञान हे वैराग्याशिवाय टिकू शकत नाही. आणि आज आपली वैराग्याची ताकद गुरुपेक्षा कधी मोठं होऊ नये आणि आईबापापेक्षा कधी मोठं होऊ नये. काही माणसांना थोडं वाजवता यायला लागलं तो म्हणतो आमच्या गुरुलाच बोली ती नाही. काही तर म्हणते आपला गुरु आपल्या पुढे वाजित नाही. हो, काही ना थोडंसं कीर्तन काय यायला लागलं का त्याला शपरलेवाणी होतं. कारण एक गोष्ट तुम्हाला वाक्य नीट ऐका, एखादी गोष्ट तुम्हाला नाही मिळाली ना तरी चालेल मला, पण मिळवलेली टिकवणं अवघड आहे. मिळालेली टिकवणं मिळणार नाही, सगळ्यांनाच गाता येणार नाही, ती काय बापाची पेंड नाही. असा कोणी उठण आणि पकवाद वाजिन, कोणी उठण कीर्तन करीन, कोणी उठण आणि रामायण सांगेन, बापाची पेंड आहे का? काही मेले माळकरी झाले नाही, काही मरतील सप्ताह झाले हो. हे माळ घालणं, गण लावणं, कीर्तन करणं, प्रवचन करणं बापाची पेंड आहे का? कोणी उठायचं माया पोराला पकवा शिकवा, इथं पकवाद्याचं याडं निघलं तुझं कुठं शिकितो? कोणी उठायचं माया पोराला कीर्तन शिकवा, कीर्तनकाराचीच कचा कचा कोठरी भेटतात, तुझं कुठं शिकितो? बावळ्याचा बाजार तसं नाही ते. तासाच्या बाहेर पडलेलं बी कोळपायला तकलीफ करतं, तासाच्या बाहेर पडलेलं बी कोळपायला तकलीफ करतं, पण पोसत लई. तुम्ही म्हणाला असं का म्हणून बोलला महाराज? अध्याय नंबर नऊ ओवी नंबर अडोतीस लिहून घ्या. अध्याय नंबर नऊ ओवी नंबर अडोतीस, मुंडा हुनी बीज काढिले, निर्वाळी भूमी पेरिले, ते सांडीवी खुरी गेले ते काही. असं चालतं का ते? हो, जगात एकच माणूस आहे जे बापाला जमलं ते पोराला जमतं, एकच अख्ख्या जगात. कीर्तनकाराचं येडं होऊ शकतं, पखवाद्याचं खडे आणू शकतं, रामायणकाराचं कोणची सीता आणू शकतं, भागवतकाराची कोणती राधा आणू शकतं. फक्त एकच माणूस असा आहे जगात का जे बापाला जमलं ते पोराला जमतं. पुढारी बाप दमला का पोऱ्या उठलाच. एवढे एवढंच कार्ट आहे. युवा नेतृत्व, मिशी नाही त्याला. युवकांचे श्रद्धास्थान. काढली मिशी, विकासाची गंगा. पुन्हा फुटली मिशी, बुलंद तोप. पुन्हा काढली मिशी, परिसराचे भाग्यविधाते. पुन्हा फुटली मिशी, भावपूर्ण श्रद्धांजली. मिळालं ते. आता फक्त आपल्या बायकोला कितवा महिना याचं बोर्ड गावात नाही, आणि ते सुद्धा लागायला बसले. आमची प्रगती नऊ महिने, नऊ दिवस बाकी. खाली लगेच पाच पन्नास अर्ध झाले मुंडके. आपल्या पराक्रमाचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तुमच्या पुढच्या पराक्रमाला आमच्या हार्दिक शुभेच्छा. पुरावा तेरावा अध्याय, पूज्यता डोळा न देखावी आणि स्वकीर्ती काने ऐकावी.
नायका
मग विद्वान माणसाचं लक्षण बा किती सुंदर आहे तेराव्या अध्यायात. चातुर्य लपवी, महत्व हरपी आणि पिशेपण मिरवी जगा माझी. ते असं नाही, नाही नाही नाही. आणि पाया पडून दुसरं एक वाक्य सांगतो, आज तुमचे दिवस चांगले आहेत, उद्या असतीलच असे नाही. गमेंड कमी करा. आजचा दिवस उद्या असेलच असं नाही, गमेंड कमी करा. अय हा, लोक उर फट्या पोथेवाची त्या. हा, रावणानं सीता पळवली. कीर्तनकार मंडळी, भजनी मंडळी ध्यानात ठेवा, रावणानं सीता पळवली हे कधी लोकांना सांगू नका, सांगू नका कधी. पण रावणानं आईसाठी आत्मलिंग आणलं हे दोन चार वेळा सांगा. रावणाची पोथी उरफाटी वाचते लोक. रावणाकडे चार गुण होते. एक एक जगातला सगळ्यात श्रीमंत भक्त रावण. लंका सोन्याची असून ते भजन करीत होत.
रावण
इथं एक ग्रामपंचायतीला निवडून आलं तर ते सप्त्यात येत नाही. ते म्हणते तुम्ही उरकून घ्या, येडो नाही तर. दहा लाख घालून सरपंच झालं आणि त्याला विचारलं सई <laughs> कानपटीत नाही देखो, सई जी येत नाही येड्या. राष्ट्रगीत पाठ नाही, झेंड्याजवळ उभा राहिलाय, झेंडा खाली घेऊन याला वर न्यायला पाहिजे. का गेला? अर्थ लोपले पुराणी आणि नाश केला शब्दज्ञानी. विषय लोभी मनन साधना अवघे, आता उघडी डोळे जरी अद्यापिन आणि मातेचे या खोळे दगड.
बुडविले कडे आला पोटाशी.
काय करता याला? काय करता काय? अय ए चला आता करंट लावून दिलाय तुम्हाला. ए रावणाच्या चार गोष्टी ध्यानात ठेवा. एक, आईसाठी आत्मलिंग आणणारा पहिला भक्त रावण. दोन, जगातला सगळ्यात श्रीमंत भक्त रावण. तीन, मरताना हसणारा पहिला भक्त रावण. आणि रामाच्या जवळ देह ठेवणारा पहिला भक्त रावण. पुढं ऐका, रामाचा बाप बायकोच्या मांडीवर मेला आणि जटायू रामाच्या मांडीवर मेला. दिवस फिरतात, दिवस फिरतात. मोटरसायकलवर चाललं तर कुत्र्याला लात हाणतंय. मोटरसायकलवर चाललं तर कुत्र्याला लात हाणतंय. ते कुत्रे म्हणतं अजून मागच्या जन्माची खुन्नस धरली. हे लई दिवस नाही चालत महाराज. हो, ए शंभर पोर होती धृतराष्ट्राला, भारताचा सम्राट होता गडी. पण दोन शब्द नीट ऐका, आज जो दिवस हसायचा आहे तो उद्या रडायचा येऊ शकतो. नवऱ्या देवाच्या घरी जाताना नवरी रडते, तिची आई रडते आणि तिचा बापही रडतो. नवरी रडते आई बापा सोडायचे म्हणून, बाप रडतो पोरगी चालली म्हणून, आई रडती मला परत माझ्या पोरीची माया मिळणार नाही म्हणून. नवरदेव रडतो कधी? तो भाड्यात मस्त उभा राहतो टिचीत, भाड्या भाड्याच्या गाडीत येतो, पस्तीस रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा, हायवेला मिळत ना तो, आता शंभरला झालाय ना तर पस्तीसला राहता आणि असा उभा राहतो. आणि त्या पोरीचा भाऊ म्हणतो पोरीला, दीदी अगं मम्मी रडली, पप्पाही रडली आणि तूही रडली, पण दाजी का गं रडली नाही? ती पप्पा तो म्हणतो मम्मी पप्पा.